श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवणार आहे घरच्या घरी एकदम फ्रीमध्ये धनलक्ष्मी कुंचन. तर त्यासाठी जे साहित्य लागतं ते काही थोडंफार माझ्याकडे होतं, तर मी तेच साहित्य मी मार्केटमधून बांगड्या आणल्या आणि जे काही लक्ष्मीचा हा चांदीचा सिक्का पितळेचा आहे हाही माझ्याकडे होता, हळकुंड होते, पंचरत्नही घरामध्ये होते आणि कमळगट्टेही होते घरामध्ये. तर इथे पंचरत्न होते, एक एका पंचरत्नाची अंगठी केली होती, पण मी तेही घेतलं, काही कारण की कोणतीही चांदीची वस्तू देवी लक्ष्मीला प्रिय आहे, तर मी ते घेतलं. लवंगा घेतल्या, थोडेसे मोती घेतले, कवड्या घेतल्या. हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. आणि दहा दहाचे कॉईन घेतले. शंखचक्र नाम म्हणाल तर बालाजीचा शिक्का, जो बालाजीची छवी होती तीही होती. फुलं आणले आणि फक्त ते आर्टिफिशियल जे फुलं असतात बघा चांदीचे, ते नव्हते माझ्याकडे. तर माता लक्ष्मीला कम गुलाब प्रिय आहे, तर मी इथे गुलाब घेतलेला होता तो ओरिजिनल. आणि मेन म्हणजे लागणारा धनलक्ष्मी कुंचन हा फक्त दीडशे रुपयाचा कुंचन आहे आणि ह्या कुंचनसाठी मला फक्त आणि फक्त दोनशे रुपये खर्च आलेला आहे. साडेचार हजाराचा साडेचार हजाराचा कुंचन घेण्यापेक्षा मी घरच्या घरी फ्रीमध्ये एकदम तयार केला, कारण की असं नाही की बजेट नव्हतं, पण देवीला फक्त भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही कशा पद्धतीने सेवा करताय, तुमच्या मनामध्ये भाव किती आहे हेच देवीला प्रिय आहे. आणि कसं होतं ना की सेवा करायची सगळ्यांची इच्छा असते, पण बजेटमुळे आता धनलक्ष्मी कुंचन बरेच भरपूर महाग आहे, साडेचार ते पाच हजारापर्यंत धनलक्ष्मी कुंचनचे जे पूर्ण रत्न वगैरे आहे ते भेटतात. तर बस इच्छा, सेवा करायची इच्छा असते, पण एवढे बजेट नसतं, त्यामुळे आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करा. माता लक्ष्मीची नक्कीच तुमच्यावर कृपा होईल. काय लागतं जे आहे घरात तुमच्याकडे, काही रत्न काही साहित्य नसले तरी चालेल, फक्त आपल्याला जे काही आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे तशी सेवा करा तुम्ही. आणि आता बघा माझी सेवा किती छान झाली आणि एवढी पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती घरामध्ये. धनलक्ष्मी कुंचनची सेवा तुम्हाला जर ही कशी करायची याची जर माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी शुक्रवारी जेव्हा ही पूजा करेल तेव्हा तुम्हाला मी कमेंट करून नक्की सांगेल की ही सेवा कशी करायची आहे. तुम्ही ही सेवा अगदी कमी पैशात फ्रीमध्ये करू शकता. श्री स्वामी समर्थ.